काल काय झालं, चिकन भात बनवला होता, अतिशय उत्कृष्ट आणि चमचमीत असा मस्तपैकी झाला होता. पण काय झालं, मी खाय मिस्टर गेलेत गावाला आणि मी एकटीच असल्यामुळं खायला तो भात उरला. मग काय सकाळी परत ते तोच तोच पदार्थ आल्यासारखं झालं. मग एक आयडिया केली. काय केलं, भात वेगळा केला, चिकन वेगळं केलं मस्तपैकी. आणि चिकनची जी भाजी आपण म्हणजे मी डोक्यातच आणलं होतं की आता चिकनची भाजी बनवायची. मस्तपैकी तेल टाकलं ह्याच्या पातेल्यामध्ये, तिखट टाकलं, लाल टाक लाल तिखट, काळा मसाला हे सगळं मस्तपैकी टाकून घेतलं, पाणी टाकलं, तर्रीदार चिकनची भाजी तयार केली मंडळी. हे बघा अशी, आणि खायला घेतली. तर तुम्ही पण अशा प्रकारे रेसिपी बनवू शकता. साधी सोपी आणि एकदम रुचकर आणि चवदार अशी लागणारी ही रेसिपी आहे. तर साधी सोपी म्हणजे एकदमच सिंपल रेसिपी, पण खायला एकदम चवी चवदार लागते आणि डबल डबल आपल्याला बनवायचे ते काय टेन्शनच नाही. त्याच्यामुळे बघा असं बनवलं, मस्तपैकी ताट तयार केलं, खायला घेतलं आणि अशी चमचमीत माझ्या दुपारचं जेवण झालं. हे बघा मंडळी, असेच छान छान पदार्थासाठी ना सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, कमेंट करा आणि भरपूर जणांकडे शेअर करा मंडळी, जेणेकरून मला माझे चॅनल ग्रो करायला खूप मदत होईल. धन्यवाद मंडळी.